शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय great maharashtra चॅनल. तर मी आता कागलमध्ये आहे. कोल्हापूरमधील कागल ते इथं पिंपळगाव आहे. तर इथं तुम्ही 8-10 गायी आणि त्यासोबतच म्हशी पण आहेत आणि देशी गाय पण तुम्ही तिकडे बघू शकता आहे. तर अशा एका गोट्यावर आलो आहे मी. तर का आलो आहे, कशासाठी आलो आहे हे तुम्ही या व्हिडिओमधून पुढं बघणारच आहात. तर आता हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. आता सध्या इथं आल्यानंतर समजलं की हा जो गोठा आहे तो पूर्णपणे बंदिस्त आहे आणि ह्या गोट्यामध्ये आता जनावरांना चारा दिलेला आहे. तर आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही आपण जाणून घेऊया की आपण इथं का आलेलो आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, यामधून तुम्हाला अधिक माहिती, दुग्ध उत्पादक शेतकरी असताल तुम्ही, तुम्हाला करायचं असेल किंवा अधिक माहिती काय असेल तर ह्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया, कारण आपण मुलाखत बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर कळलं असेल की मी का हा व्हिडिओ बनवतोय. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत मिल्किंग मशीनचा फायदा काय आहे, मिल्किंग मशीन कुठली चांगली आहे, मिल्किंग मशीन कशी वापरावी. कारण इथं चेतन मिल्किंग मशीनचे जे शेतकरी आहेत, चेतन मिल्किंग मशीन वापरणारे शेतकरी इथं आपल्या सोबत आहेत. ते बरेच म्हणजे बऱ्याच दिवसापासून त्यांची मशीन वापरतात. तर चेतन मिल्क मशीन जे आहे त्याच्याविषयी आपण माहितीचा आपण हा व्हिडिओ घेणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही बघा. आता आपण शेतकऱ्यांना जाणून घेऊया की ते दूध उत्पादन व्यवसाय आहे तर कसा करतात. नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा एकदा.
नमस्कार. संजय रावसो पाटील, पिंपळगाव खुर्द, तालुका कागल, जिल्हा kolhapur.
तर हा व्यवसाय जो आहे दुग्ध व्यवसाय, तो कधीपासून करता?
2019पासून करतो.
आणि ज्यावेळेस व्यवसाय सुरू केला तेव्हापासूनच मशीन वापरताय की आता तुम्ही त्यावेळेस काय म्हशी होत्या का गाय होत्या?
तेव्हापासूनच. त्यावेळी गाई पण होत्या 5-6, म्हशी 5-6 होत्या.
आता जनावरात किती येते, जनावर किती आहेत, काय काय आहे त्यामध्ये?
आता एकूण आता 15 आहेत. त्यात 10 गाई आहेत आणि 5 इतर आहेत म्हशी, कालवडी, HF जातीच्या 50% अशा, खिलार,
म्हशी. गाया कुठल्या जातीच्या आहेत? हां हां. आणि मुरा म्हशी आहेत का कुठल्या प्रकार?
हरियाणा आहेत. हरियाणा
हरियाणा मुरा म्हशी आहेत का दुसऱ्या कुठल्या जातीच्या आहेत?
नाही नाही, हरियाणाच.
ओके. आता किती दूध लिटर निघते तुमच्या ह्याच्यातनं गोट्यातनं?
आता दररोज 125 लिटर आहे. दोन्ही टायमाला 125 लिटर होतं आहे.
आणि त्याचं कुठं विकता तुम्ही मग, काय रेटनं जातं?
Gokul डायरेक्ट. म्हशीला 58, 59, 57 ह्या लेवल बसते.
ओके.
गाईचं 36 रुपयानं बसते जागेवर.
साधारणपणे एक गाय आहे ती किती दूध देते मग
एक गाय 20-22 लिटर ना असे आमच्याकडे 3-4 गाय आहेत. आणि बाकी हो हो 25 वर नाही, पण आता जरा 3-4 महिने झालं गाभण गेल्या.
दोन्ही टायमला? तेवढं देते का? हां हां. ओके. आता म्हशी किती देतात मग?
म्हशी आमच्या आता मोठ्या म्हशी ज्या होत्या त्या आम्ही पाहुण्यांच्याकडे दिल्यात. गोठा बांधा चालू असल्यानं.
बरं.
Gokul 2023ला आमच्या म्हशीनं kolhapur जिल्ह्यात दुसरा नंबर घेतला आहे.
हां. बरं बरं. हां.
19 लिटर 120 मिली दूध म्हशीचं दोन टायमाचं निघालं आहे.
मग आता ज्या म्हशी आहेत टॉपला किती देतात जास्तीत जास्त दूध?
आत्ता जास्ती आहे ही 14 लिटर देते दोन टायम.
दोन्ही टाइमला 7-7 लिटर एका टाइमला.
हो.
ओके. मग आता त्याला खुराकामध्ये, चाऱ्यामध्ये काय काय तुम्ही सुविधा काय काय केली, काय काय देता, किती वेळ देता?
आम्ही सकाळी पहाटे 4 आणि दुपारी 4 असं कोरडी वल्ली वैरण आम्ही घालत नाही.
हम्म, हम्म,
शाळवाची कुट्टी, हरभऱ्याची कुट्टी, सोयाबीन आणि आमच्या गव्हाचं काडसार ही वैरण आणि गोळी, हरभरा कळणा, मक्का चुनी आणि सरकी
हम्म, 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 बरं. ओके. किती वेळ देता?
दिवसातून 2 वेळा, पहाटे 4ला, दुपारी 4ला एका वेळात म्हणजे टाकायचं, परत वैरण नाही.
मग आता ते धारा काढायचा जो तुमचा टायमिंग आहे तो किती ते किती असतो, कधी ते कधी?
सकाळी 5:30ला धारा चालू असतात, 6:30ला धारा होतात, 1 तास असतो.
आणि संध्याकाळी
संध्याकाळी 5:30, 6:30 अंतर ठेवूनच धार काढतो.
ते 12 तासाचं अंतर ठेवता. मग आता ते हाताने काढता की milking machine?
Milking machine पहिल्यापासून 2019पासून मिल्किंग मशीननं धार काढतो.
पहिल्यापासून. आता मग आता तुम्ही milking machine जे वापरताय ती कंपनी कुठली आहे?
चेतन कंपनी.
कुठली आहे नेमकी? इथलीच आहे ना?
होय.
मग ती कधीपासून त्यांचा तुमचा कसा संपर्क झाला?
यूट्यूबवर आमच्या मुलग्यानं ज्यावेळी आम्हाला मशीन घ्यायचं होतं त्यावेळी मुलग्यानं यूट्यूबवर बघितलं आणि मग आम्ही कॉल केला.
बघितलं. हां हां.
मग आपल्या भागात पहिल्यांदा मशीन येत होतं, मग त्याने आम्हाला मशीन आणून जोडून दिलं.
बरं बरं. हां.
मी गावचा दूधगंगा बसव डेअरीचा चेअरमन आहे.
बरं बरं. हां
त्या नात्यानं गावातले सगळे उत्पादक बघायला मशीन आले.
हां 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 हां.
बघितल्यानंतर पिंपळगावमध्ये चेतन कंपनी सोडून दुसरं कोणतंही मशीन खपलेलं नाही.
बरं बरं. म्हणजे 2019पासनं
आमच्या गावात 19पासून आत्तापर्यंत जवळजवळ 25 मशीन ह्याच कंपनीचे आल्या.
तुमच्या गावात सगळी लोक हीच वापरतात.
गावात सगळी मशीन, 3-4 डेरे सगळी हीच कंपनीची वापरतात, दुसरं कुठलंही मशीन घेत नाही.
ओके. कंपनीने काय पैसे विषय दिलेत म्हणून सांगताय?
नाही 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 नाही, काहीही नाही, नाही नाही नाही,
तसं काय नाही. मग आता ते सर्व्हिस असते, ही मशीन आहे, बिघाड होतो, तसं काय प्रॉब्लेम काय आला का तुम्हाला?
काहीही झालं नाही. ज्यावेळी 3 वर्ष पूर्ण झाली त्यावेळी मग विचारलं फोन करून, तर 25 ते 30 हजार लिटर ज्यावेळी दूध निकल त्यावेळी मशीनच्या फक्त रबरा बदला लागतात ह्या,
बरं बरं. हां.
त्या मी फक्त रबरच बदलून घेतल्या.
बरं.
त्यानंतर कोणतीही तक्रार मशीनची नाही.
तो रबर कुठं मिळतो मग?
नाही, आम्हाला घरपोच आणून दिला. आम्ही कॉल केला की सगळं मटेरियल आम्हाला जागेवर मिळते.
आणून देतो. म्हणजे तुम्हाला खर्च कमी आणि सेवा पण चांगली.
हां, काही जरी खराब झालं, एखादा स्विच जरी खराब झाला, फोन केला की आमची लगेच डिलिव्हरी मिळते, जागापोच डिलिव्हरी आहे.
ओके. हां. आता त्यावेळेस जे तुम्ही milking machine वापरताय ना, आता आता एवढे दिवस झाले, 19 म्हणजे बरेच दिवस झाले, बरेच वर्ष झाले, तर मग काही बिघाड आलेलाच नाही.
होय. नाही नाही नाही, काहीही नाही.
ओके. आणि धारा काढायला किती टायमिंग लागतं म्हणजे लगेच?
आम्हाला अर्धा तास लागतो बघा, 40-45 लिटर दूध काढायला एका माणसाला.
ओके. म्हणजे
अर्ध्या तासात 30 मिनिटात सगळ्या गाई खाली होत्या.
आता त्या milking machine धारा काढताना काय प्रॉब्लेम येतो का थानाला, सडाला वगैरे काही?
काहीही नाही, नाही नाही नाही, काहीही तक्रार.
म्हणजे चांगल्या क्वालिटीचं आहे.
एक नंबर क्वालिटी आहे मशीनची, काहीही तक्रार नाही.
आता मशीनी स्वच्छता करायला पण सोपी आहे कसे?
सोपं आहे की ब्रशनं, आणि आमच्याकडे STP machine असल्यामुळं फास्ट होतं आहे ते.
म्हणजे आता हे तुम्ही असं सेट घेतल्यामुळं ह्याला STP.
हां, STP मशीनमुळं जास्त याला वर्किंग करायला लागत नाही. 4 दिवसात नाही एकदा हे खोललं आणि प्रेशर मारलं की सगळं निघते.
हां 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 हां. ओके. आता हे STPचा दुसरा काय फायदा करता तुम्ही अजून? ह्याचा फायदा अजून गोट्यामध्ये स्वच्छता करायला काय झाला का?
स्वच्छता भरपूर, जनावरं किती वेळा धुवून निघतात, 200 लिटर पाण्यात 10 जनावरं धुवून निघतात.
बरं बरं. मग आता हे पेट्रोलवर चालते का डिझेलवर?
हे पेट्रोलवरला आहे
किती लागतं त्याला पेट्रोल?
200 मिली.
रोज?
लाईट नसेल त्या मुत्तीला तेवढं वापरायचो.
ओके ओके, म्हणजे लाईट प्लस पेट्रोल.
हां, लाईट गेली तरच वापरायची, नाही तर वापरायची गरज नाही. कंटिन्यू लाईट असतेच.
ओके.
वारं वाटोळ सुटलं अशा टायमात लाईट नसते.
हां हां हां. मिल्किंग मशीनचा फायदा काय जाणवला तुम्हाला?
दूध जादा निघतं हातानं काढणे आणि ह्याच्यावर फरक आहे.
कामगाराची बचत.
कामगाराची बचत म्हणजे एवढी माणसं करायला 2 भैया लागतील. आज भैयाला पगार द्यायचा म्हटलं तर त्याची खाऊन घेऊन 25,000 रुपये पगार द्यायला लागतो.
बरोबर आहे, एवढं जनावर.
महिन्याला एवढा पैसा वाटला, नवरा बायको आम्ही दोघंच करतोय.
मग तुम्हाला वापरायला सोपे आहे का मशीन?
वापरायला सोपे, एकदम सोपं.
तुम्हाला चालवताना म्हणजे बसवताना काय लगेच?
होय होय, काही नाही, तक्रार काही नाही.
आता काय काय मशीन कसे असतात की क्वालिटी तेवढ्या लगेच सुरुवातीला चालतात, परत कमी कमी येतात.
नाही नाही, कधीही नाही.
आता तुम्ही तर आता आपण शेतकऱ्यांनी तर सांगितलंच की मिल्किंग मशीन चांगली आहे आणि ते वापरताना कसा त्यांना फायदा झाला. तर त्यांचे जे संचालक आहेत ते कंपनीचे चेतन मिल्किंग मशीन ते आहेत, अधिक माहिती आपण त्यांच्याकडे पण जाणून घेऊया की यांच्याकडे एवढे चांगले जे शेतकरी भेटले त्यांना किंवा यांच्याकडे जी सर्व्हिस चांगली त्यांनी प्रोव्हाइड केली, तर हे कसा प्रवास सुरू झाला. नमस्कार, एकदा तुमचा पत्ता आणि एकदा हे सांगा आणि कंपनीचं.
नमस्कार. नमस्कार. आमची मिल्किंग मशीनचा जो ब्रँड आहे त्याचं नाव चेतन मिल्किंग मशीन आहे. ठीक आहे. आपलं जे मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे, जे फॅक्टरी बोलतो आपण, ते आपलं मसूद माले, तालुका पन्हाळा, kolhapur जिल्ह्यामध्ये तिथं आपली फॅक्टरी आहे.
हां हां हां.
ठीक आहे. तसंच आपले कंपनीचे आउटलेट्स पण आहेत.
बर. हां
जसं की कर्नाटकमध्ये एक आउटलेट आपलं आहे, निपाणीमध्ये आहे, तिथून कर्नाटकचं सगळं कवर होतं आहे.
हां
परत आपलं कराडमध्ये आहे.
हां.
ठीक आहे. त्याच्यानंतर सांगलीमध्ये आहे आणि त्यानंतर आपलं ह्या भागामध्ये आटपाडीमध्ये सुद्धा आपलं एक आउटलेट आहे. ठीक आहे.
म्हणजे ओके.
इथून सगळ्या म्हणजे बऱ्यापैकी नेटवर्क कवर होतोय.
बर. ओके.
ठीक आहे. ह्याच्यासोबतच हे झाले कंपनीचे आउटलेट्स, ह्याच्यासोबत बाहेरचे डीलर्स पण आहेत. जसे की आता कर्नाटकमध्ये आपले डीलर चित्रदुर्गपासून चालू होते, बेंगलोरच्या अलीकडे चित्रदुर्गमध्ये डीलर आहे.
हां.
परत मंड्यामध्ये आहे डीलर.
ओके.
परत तसं म्हैसूर, हसन आणि ह्याच्यामध्ये शिमोगामध्ये असे म्हणजे पूर्ण जो कर्नाटकचा दूध उत्पादनाचा जो जास्त दूध उत्पादन जिथं होतं त्या भागामध्ये आपले सगळे डीलर आहेत.
हं, हं, हं. हां. भाग आहे. हं, हं. ओके.
ठीक आहे. आणि तसंच इकडं बाहेर पण मध्य प्रदेशमध्ये, इंदोरमध्ये वगैरे पण आपले डीलर आहेत. हां, तसंच आपलं ऑनलाईन पण मशीन मिळतंच.
Okay, okay. हं, हं,
आणि आपण ऑनलाईन मशीन जर बुकिंग झालं समजा तुम्ही राजस्थानवरून किंवा हरियाणा, तमिळनाडू, केरळ ह्या भागातून सुद्धा जर कस्टमरांची ऑर्डर जर असेल तर आपण ते डिलिव्हरी थ्रू कस्टमरला आपण कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा आपण मशीन पाठवलेले आहेत.
हं. हां, हां. तुमच्या हां. पोहोचव. ओके. बरं, बरं.
हां, आणि त्यांचं पूर्णपणे अजून मशीन तिथं चालू आहेत, त्यांना काय प्रॉब्लेम येतो किंवा स्पेअर पार्ट लागतं ते सुद्धा अजून कुरिअरनं त्यांना पोहोचवतं टाईम टू टाईम.
हं. ओके.
हे असं आपलं एक सिस्टीम आहे.
ओके. आता म्हणजे आपल्याला कळालं की ह्यांची कंपनी फक्त kolhapur जिल्ह्यासाठी नाही काम करत, ऑल महाराष्ट्राचं राज्य सोडून पण यांच्या सगळीकडे तुमच्या गेलेले आहेत मशीनी.
मशीन गेलं.
ओके. तर आता हा जो प्रवास सुरू झाला होता, तुम्ही कंपनी सुरू केली, तर त्याची कशी आयडिया आली आणि कसं काय तुम्ही ह्याच्याकडे वळाला? का मिल्किंग मशीनच हा व्यवसाय का करायचा ठरवला?
नाही, सुरुवातीला आपण ज्यावेळी चालू केलं होतं त्यावेळी मिल्किंग मशीनचं एवढं हे नव्हतं.
हं, हं.
चाप कटरमध्ये आपण चालू केलं होतं, चाप कटरमध्ये काम चालू केलं होतं.
बरं, बरं. हां. हं, हं.
आणि त्यावेळी एवढा दूध व्यवसायाचं पण आपल्या भागात एवढं काही नव्हतंच ते.
नव्हतं. हं.
ओके.
मग चाप कटर करता करता की एक संकल्पना आली की डोक्यामध्ये की बाबा बाहेर आता इस्रायलमध्ये वगैरे बघितला तर गोट्यावरती बऱ्यापैकी त्याने मॅन्युअली कुठेच नाही आहे तिथं, सगळे मिल्किंगवरती, मिल्किंग मशीनवरती आहे.
हं. हां, हां. हं, बरोबर. हं. हं.
तर त्यामुळं आम्ही एक प्रयत्न केला की सुरुवातीला बघूया करून.
हं.
त्यावेळी मॅन्युअल मिल्किंग मशीनने सुरुवात केली होती.
बरोबर.
ते आतापर्यंत प्रोग्रेस होत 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 थोडं आपण इथंपर्यंत आता पोहोचलेले आहे.
बरोबर. आता पूर्वी कसं व्हायचं, की लोकं ह्या मशीनकडे वळत नव्हते. जरी वळाले तरी भीती असायची, वापरत नसायचे.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
मग आता एवढं तुम्ही एवढ्या भागात पोहोचला, त्याचं कसं काय म्हणजे कसं काय पोहोचला एवढं? कारण तेवढा ह्याच्यामधून तुम्ही लोकांपर्यंत कसं पोहोचला?
70 ते 80% कस्टमर जे आहेत ते प्युअर ऑर्गॅनिक कस्टमर जे म्हणतो आपण की बाबा एका गावात एक मशीन गेलं, जसं संजय साहेबांनी बोलले की यांनी मशीन आणल्यानंतर त्यांच्या थ्रूच गेल्यात,
हं. ओके. हां. बरोबर.
माउथ पब्लिसिटी जास्त.
म्हणजे माउथ पब्लिसिटीवरती आमचं 80% कस्टमर माउथ पब्लिसिटीवरती आहे.
ओके.
म्हणजे मशीनचा रिपोर्ट असा आहे आणि सर्व्हिस पण तशी आहे.
ओके. म्हणजे तुमच्या ज्या मशीनीच्या क्वालिटीमुळंच आणि तुम्ही जो स्वतः ब्रँड तयार केला त्याच्यामुळं लोकांपर्यंत पोहोचलं तुमचं.
हां हां, त्याच्यानुसार. हां, आणि ही काही 1-2 वर्षाची जुनी कंपनी नाही, टोटल कंपनीला जवळपास 12-13 वर्ष झाले आहेत.
हं. हं, हं. ओके. म्हणजे
12-13 वर्ष झाले मिल्किंग मशीनमध्ये काम करतोय.
खूप जुने ज्यावेळेस.
खूप जुनी कंपनी आहे. हां हां हां.
ओके. मग आता तुमच्याकडे हे जे मशीन आता हे आपण व्हिडिओमध्ये जे बघतो त्याची काय किंमत आहे?
हे मॉडेल बघा, याला all in one single bucket model आहे. ऑल इन वन म्हणजे याला इलेक्ट्रिसिटीवरती पण चालतं.
हं. हं.
हा मिल्किंग पंप असतो या बाजूला, आणि हे जे आहे हे गाय किंवा म्हैशी सेड तुमचं मॅट वगैरे हे क्लिनिंगसाठी हा STP pump इथं बसवलेला असतो.
हं. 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 ओके. हां.
ॲडजस्टेबल गन दिलेली असते.
हां.
ठीक आहे. एकाच बेल्टवर म्हणजे हाच बेल्ट तुम्ही मिल्किंग जाऊन झाल्यानंतर क्लिनिंग करताना हाच बेल्ट इकडे टाकून तुम्ही वापरू शकता.
ओके.
त्यासोबत हे पेट्रोल इंजिन दिलेलं आहे याला.
हं, हं.
म्हणजे हे कशासाठी, हे मशीन कसं आहे, याची कॅपॅसिटी 15 ते 20 गायींची कॅपॅसिटीचं मशीन आहे, मोठं मॉडेल आहे.
हं. हां.
हे कोण घेतं, ज्याचं गाई जास्त आहेत, मोठा दूध उत्पादक आहेत, त्यांनी हे मशीन वापरतात.
हां. बरोबर.
मग त्यांना कसं होतं, लाईट एखाद्या वेळेस गेली, वातावरण काय बिघाड झाला, लाईट गेली, तर त्यावेळी हातानं धारा काढणं एवढ्या जनावरांची शक्य होत नाही किंवा दुधात कमी येते,
हां, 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 हां. बरोबर, बरोबर. म्हणजे मिल्किंग मशीन असून पण त्याचा वापर करताय.
वापर करता येत नाही.
हां.
त्यामुळं इथं पेट्रोल इंजिनची सुद्धा सुविधा दिलेली आहे की जेणेकरून इलेक्ट्रिसिटी ज्यावेळी नाही त्यावेळी तुम्ही पेट्रोल इंजिनवरती तुम्ही मिल्किंग मशीन चालू करू शकता.
हं. हं. ते अटॅच पूर्ण सेटच तुम्ही.
सगळा सेट ऑल इन वन, म्हणून त्याला आम्ही ऑल इन वन मॉडेल म्हणतो सिंगल बकेटमध्ये.
मग आणि त्याला काय वॉरंटी गॅरंटी आहे मशीनला?
एक वर्ष, टोटल एक वर्ष वॉरंटी येते मशीनला.
हं. वॉरंटीमध्ये काय काय देता?
वॉरंटीमध्ये आता वर्किंग पार्ट जे आहेत, आता हा पल्सेटर आला, इंजिन, मोटर आली, पंप आले, सर्व वर्किंग पार्टमध्ये समजा काहीतरी बिघाड झालेला आहे तर माणूस येऊन, आमचा माणूस त्या जागेवरती जाऊन तर ते काम त्याचं केलं जातं, रिपेरी काय असेल ते केली जाते.
हं. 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 ओके. ओके.
समजा चुकून एक 100मध्ये एखादं कस्टमर असं होतं की पार्ट मॅन्युफॅक्चरिंग काय डिफेक्ट असतो पार्टमध्ये, तो बदलावा लागतो, त्यावेळी ते बदलून मिळतं.
हं, हं. बरं. शक्यतो बेगाड येतच नाही, पण जरी आला तर तुम्ही ती सर्व्हिस प्रोव्हाइड केली.
हां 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 हां.
आता हे जे कॅन्ड आहे किती लिटरचं आहे?
ते 25 लिटरचं स्टेनलेस स्टील मध्ये कॅन येतं.
ओके. असे किती कॅन्ड देता एकच?
हा, सिंगल बकेटमध्ये एक कॅन मिळतं. डबल बकेट मशीन असेल तर दोन मिळतात.
हं. हं.
आमच्याकडे 4 बकेटपर्यंतची मशीन आहेत.
कमीत कमी किती पर्यंत किंमत कितीपर्यंत?
हां, आता जर तुम्ही मॉडेल किती आहेत हे विचारत असाल तर सुरुवात आमची जी आहे ती 17,500 पासून सुरुवात आहे. म्हणजे जेणेकरून एक 2-3 गायी असणारा शेतकरीसुद्धा मशीन तर त्याला हवा असेल तर हे मोठं मशीन घेणं त्याला शक्य होत नाही, बरोबर, किमतीमुळं.
ओके. हां, बरोबर. हां.
तर त्याच्यासाठी 17,500चं मशीन तो 5 गायी करेल त्यापर्यंत त्याला वापरू शकतो तो.
हां.
म्हणजे 5 गायींच्या कॅपॅसिटीचं मशीन आहे ते 17,500ला आहे.
ते घरपोच देता की त्या?
हां, होम डिलिव्हरी असते.
ओके.
होम डिलिव्हरी मशीन मिळते.
17,500 पासून सुरुवात होते.
हां,
मग जसे जनावरांची संख्या असेल तसे तुम्ही त्यांना देता.
देतो. हां, बरोबर.
ओके. आणि काय काय जणांना मिल्किंग पार्लर करायचं असेल त्यांच्या गोट्याला तर ते पण तुमच्याकडे अवेलेबल आहे का?
4 बकेटपर्यंतचं मशीन आपण दिलेलं आहे.
हं,
कर्नाटकमध्ये महावीर स्वीट्स म्हणून बेकरी आहे रबकाई बन्नेटीमध्ये, मोठी बेकरी आहे, मोठे कस्टमर पण आहेत ते.
हं, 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 हं.
त्यांचे जवळपास एक 350 गायी आहेत आणि 50 म्हशी आहेत.
बरं.
तिथं त्यांनी 4 बकेटचे आपले 2 मॉडेल तिथं आता रनिंगमध्ये आहेत.
Okay, okay. म्हणजे एकंदरीत 4 बकेटचे पण तुम्ही देता, त्यामुळे 200-300 जनावर त्यात कव्हर होतात.
देतो. 2,500 लिटर रोजचं दूध आहे तिथं.
हं.
तसं त्या गोट्याला मोठं मशीन.
ओके. आता तुम्ही मशीन घेताना आता लोकांकडे बऱ्याच कंपन्या आता काय मशीनच्या जर खूप आहेत. कारण तुम्ही YouTubeला जरी सर्च केलं का तुम्ही याचा आता आम्हीच व्हिडिओ अपलोड नाही करत की बरेच लोकं करतात. तुमच्याकडूनच लोकांनी मशीन का खरेदी करावी आणि तुमचीच का करावी?
बरोबर. आता तुम्ही थोड्या वेळापूर्वी स्वतः शेतकऱ्यांच्याकडून जे मशीन आमचे वापरला त्यांच्याकडून तुम्ही ऐकला असाल, बरोबर.
हं, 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 हं.
मशीनचं कसं होतंय, कंपन्या भरपूर आहेत पण नुसतेच विकणारे त्यातले बरेच असतात.
बरोबर. हां.
त्याच्या पाठीमागं जोपर्यंत आपलं मशीन त्या गोट्यामध्ये आहे तोपर्यंत ती काळजी त्या शेतकरी सोडून नसले तर त्या कंपनीनं त्याला पूर्णपणे बॅकअप त्या कस्टमरला द्यावा लागतो, बरोबर.
हं, हं, हं. बरोबर.
आज जिम्मेदारी जी आहे ती पूर्णपणे कंपनी आहे, ते आम्ही आतापर्यंत सांभाळलेले आहे.
सर्व्हिस जो म्हणतो आपण. हं. ओके.
त्यामुळं माउथ पब्लिसिटी जी आहे ती पूर्णपणे त्यानुसारच चालू आहे. या धंद्यामध्ये दुकानं बरीच आहेत, मॅन्युफॅक्चरिंग करणारे कमी आहेत.
बरोबर. हां, हां.
हां, मॅन्युफॅक्चरिंग करणारे कमी आहेत. आम्ही मॅन्युफॅक्चरर आहे milking मशीनचे.
Okay, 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 okay. म्हणजे तुमचंच तुमचंच मशीन, तुमचंच मॅन्युफॅक्चरिंग आणि तुम्ही स्वतःच ब्रँड तुमचा तुमचा आहे.
टोटल हो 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 हो,
म्हणजे की दुसऱ्यांचा मशीन आणून त्याच्यावर आपलं स्टिकर चिटकावून नाही करत.
बरोबर. नाही नाही नाही, R&D, total R&D करून सगळे प्रोडक्ट तयार केलेले आहे ते.
okay. ओके. म्हणजे काय जरी बिघाड झाला तर तुम्ही लगेच तुमच्या ह्याच्यामध्ये बदल करून तुम्हाला तसा अनुभव आलेला आहे.
हां हां, बरंच बरंच तसं हे करत आलेलो आहे आम्ही चेंजेस वगैरे.
हां, हां. बरोबर, बरोबर. मग आता हे जे मॉडेल्स आहेत सगळे कुठल्या शेतकऱ्यांना घ्यायचे असेल तर ते काय म्हणजे प्रोसेस काय, बुकिंग अमाउंट असते काय? आता तुमची काय काय प्रोसेस कशी आहे? शेतकऱ्यांनी तुमच्याकडे कॉल केल्यावर त्यांनी काय विचारलं पाहिजे? कारण हं, हं,
शेतकऱ्यांना पहिल्यांदा ज्यावेळी एक कॉल येतो एखाद्या शेतकऱ्याचा मिल्किंग मशीन पाहिजे, तर त्यावेळी पहिला प्रश्न काय असतो की तुमची म्हणजे गाय आहेत का म्हशी आहेत, तुम्ही कोणत्या जनावरांसाठी वापरणार आहे, आणि दुसरं म्हणजे किती जनावर आहेत तुमची, किती जनावर आहेत त्यानुसार मॉडेल आहेत.
हं, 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 हं,
म्हणजे लहान मॉडेल कसं 4-5 गायीपासून सुरू होते, मग 4-5 गायींचा जे गोठा आहे त्यांना ते लहान मॉडेल आम्ही सजेस्ट करतो की बाबा हे तुम्हाला सूट होईल.
हं, हं. ओके.
जर तुम्ही भविष्यात एक एक गोठा कसा असतो की सुरुवातीला 4-5 गायी असतात, पण पुढं त्यांनी वाढवणार असतात, म्हणजे 15-20चं त्यांचं नियोजन असतं. तर त्यांना मग आम्ही असं सजेस्ट करतो की बाबा तुम्ही पुढं जर नियोजन असेल एक 6 महिन्यात, वर्षात, 1.5 वर्षात, तर तुम्ही आत्ताच मोठं घ्या, नंतर ते लहान मॉडेल कुठं विकत बसणारा आणि त्यावेळी नवीन परचेस करा, त्याला विका, त्यापेक्षा आताच जर तुम्ही थोडं पैसे जास्त करून घेतला मॉडेल तर तेच तुम्हाला कंटिन्युअस वापरता येईल कायमस्वरूपी.
हां. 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 हं. हां. कायमस्वरूपी. बरोबर. आता ही जी वॉरंटी गॅरंटी ती कुठं लोकांना काय करावं लागतं त्यासाठी? ती काय प्रोसेस आहे? तुम्हाला कॉलवरच होतं की ऑफिसला वगैरे भेट द्यावी?
हां, कॉलवरच सगळं. हो हो, नाही बाकी काही नाही, फक्त कॉल आला की असं असं आहे.
हं. हं.
आणि एक समजा त्यांनी व्हॉट्सअपला किंवा काय किंवा मॉडेल जरी सांगितलं की बाबा आमच्याकडे CE01 आहे किंवा CE03 आहे, मॉडेल नंबर सांगितलं तर ते ॲक्च्युअली एक तुम्हाला मशीनचं या क्वालिटीचं आहे की 80% प्रॉब्लेम आहेत ते फोनवर सॉल्व्ह होतात.
हं.
म्हणजे हां हां ते बाबा इथं प्रॉब्लेम असेल बघा, तो जरा तिथं बघा, एकदम किरकोळ, म्हणजे इथून एअर लीक वगैरे होत असेल किंवा काय असेच प्रॉब्लेम असतो.
ओके. Okay, okay. म्हणजे
मेजर प्रॉब्लेम कधी आलेले नाहीत आज आपण.
आता आपला जो व्हिडिओ बघणारे लोक खूप महाराष्ट्रातून कुठून पण असतील, ते कुठून पण तुमची मशीन खरेदी करू शकतात का?
हां, करू शकतात, काही अडचण नाही. त्यांना कुठूनही कॉल आला, महाराष्ट्र काय बाहेरून सुद्धा कॉल आला तरी त्यांना कॅश ऑन डिलिव्हरीचा ऑप्शन आपण दिलेला आहे.
हं.
ते शेतकऱ्यांना एक आता बरेच जागी फ्रॉडगिरी चालू असते, त्यामुळे त्यांना तो ऑप्शन आम्ही प्रोव्हाइड केला की cash on delivery.
ओके. बरोबर. बरोबर, बरोबर. हं.
Cash on डिलिव्हरीला कसं होते, समजा एक 20,000चं मशीन आहे, पोच करायचं आहे, तर जी कंपनी डिलिव्हर करायला तिथं कुरिअर कंपनी, त्यांना सुद्धा आम्हाला एक्स्ट्रा चार्जेस द्यावे लागतात कॅश ऑन डिलिव्हरीसाठी.
हां, हां. हं. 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 बरोबर. COD charges extra असतात.
शेवट हां एक्स्ट्रा असतात, ते सुद्धा आम्ही त्यांच्याकडून म्हणजे काय आकारले जात नाही.
बरोबर, बरोबर. ओके. तुम्ही स्वतः
फक्त हां म्हणजे पुढच्या शेतकऱ्यांना ते भरोसा असायला पाहिजे, कॅश ऑन डिलिव्हरी म्हणल्यानंतर काय फ्रॉडगिरी होणार नाही.
हो ना. आणि त्या शेतकऱ्यांनी पण उगाच कॅश ऑन डिलिव्हरी घेऊन परत कॅन्सल करायचे नाही पाहिजे.
हां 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 नाही का नाही नाही काही अडचण नाही.
कारण त्यामध्ये त्यांचं पण जर घ्यायचे असेल तरी चालतंय, काय प्रॉब्लेम? हं, हं.
तुमचं कॅश ऑन डिलिव्हरी तुम्ही घेतला, एखादं कसं होते घरातून कोणतरी व्यक्ती मागवते आणि दुसरी व्यक्ती म्हणते अरे कशाला पैसे आमचे कर, तसं जरी काय अडचण झाली किंवा समजा तुम्ही मशीन घेतला आणि म्हणलं की माझी गाई दूध देणं झाले किंवा लागेना दूध निघेना, असं जरी काय कोणी वाटलं तर मी राजस्थानवरून वगैरे सुद्धा मशीन रिटर्न मागवले, काही घाबरायचं नाही.
हं. हां, हां. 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 हं. हां, हां, हां. ओके.
तुम्हाला वाटलं की बाबा मशीनची आवडले, क्वालिटी कंपनीचं आवडले तर तुम्ही बिंदास ऑर्डर करा, रिटर्न आम्ही आमच्या जीवावर घेतो रिटर्न.
बरं, बरं, बरं. हां. ठीक. ठीक.
काय
टेक्निकली तुम्ही काय सांगू शकता?
टेक्निकली बघायचं झालं तर सध्या मिल्किंग मशीनचे बरेच डीलर, विक्रेते वगैरे आहेत.
हं. हं. हं.
मग त्यामध्ये रबर पार्ट कोणते वापरले जातात किंवा हा पल्सलेटर आहे, याच्यावर सगळं मिल्किंग मशीनचं काम होतं, म्हणजे जे पंपिंग करायचं काम होतं ते सगळं याच्यावर होतं.
हं. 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 बरोबर. हं.
हा कोणत्या क्वालिटीचा वापरला आहे, रबर हे पार्ट किती क्वालिटीचे वापरले आहेत, किती दिवस जातील, त्याची लाईफ काय असेल, किंवा मोटर कोणत्या कंपनीची वापरली आहे, वाइंडिंग काय आहे त्याचं आणि पंपाची क्वालिटी काय आहे, म्हणजे सलग किती वेळ वापरल्यावर पंप खराब होतो किंवा त्याला किती दिवसांनी ऑइल बदली करायला लागते, या सगळ्या गोष्टी आपण वर्षानुवर्ष त्यामध्ये इम्प्रोव्हायझेशन करत आलेलो आहे.
हं. हं. हं, हं. बरोबर. हं. हं, हं. हं. ओके.
हां, म्हणजे लागेल तसं कस्टमरच्या कशा ॲडवाईस आहेत त्यानुसार सुद्धा आपण बदल करत आलेलो आहे. आपण कधी कस्टमरना असं म्हणत नाही की आमचं परफेक्ट आहे म्हणजे तुम्ही काय सांगू नका असंच आहे, असं नाही.
हां. बरोबर, बरोबर.
जसे कस्टमर सांगतील तसे बदल, कारण की वापरणारा, रोज वापरणारा जो असतो त्यालाच त्यातला खरा अनुभव येतो, तर
बरोबर. आणि तुमचं स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे तुम्ही लगेच ते बदल अप्लाय करू शकता.
त्यामध्ये बदल करून घेतो आपण.
मग आता मशीन वापरण्यासाठी तुमच्याकडून वैयक्तिक काय काळजी घेतली पाहिजे असा सल्ला सांगा.
मशीन वापरण्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे पॉवर सप्लाय, म्हणजे लाईट जी आहे ती आपल्याला व्होल्टेज व्यवस्थित पाहिजे, निदान 220 200च्या दरम्यान तरी पाहिजे, पहिली गोष्ट.
हं, हं,
दुसरी गोष्ट, आपण महिन्यातून एकदा ऑइल बदली ही केली पाहिजे मशीनची, जेणेकरून रोज वापर आपण करतो तसं मशीन गरम होतं, ऑइल खराब होतं.
हं.
मग महिन्यातून एकदा ऑइल बदली केली तर तुम्ही ते लाईफ टाईम वापरू शकता.
बरोबर.
आणि तिसरी गोष्ट स्वच्छता.
ओके.
दुधाचं हे सगळं स्वच्छतेवर काम आहे. ज्या ह्या पाईप आहेत, या गोष्टी आहेत, ह्या आठवड्यातून एकदा खोलून स्वच्छ ब्रशनं धुतल्या पाहिजेत आणि रोज गरम पाणी वापरून धुतल्या पाहिजेत.
हां. हं, हं. बरोबर.
ही गोष्ट महत्त्वाची आहे, कारण की दूध ही खायची वस्तू असल्यामुळे आपण त्याला हायजेनिक ठेवलं पाहिजे.
स्वच्छता काळजी घेतली पाहिजे.
बरोबर
आता तुम्ही म्हणताय ऑइल महिन्याला चेंज केलं पाहिजे. मग आता ऑइल काय काय कंपन्याचं खूप महाग आहे. आता तुमच्या कंपनीचं ऑइल किती, कसं काय?
ना, हे ह्याला आहे ना हायड्रॉलिक ऑइल लागतं 68 नंबर, 200 रुपये लिटर बसतं ते ऑइल सध्या.
हं. Okay, okay. हां.
महिन्याचा ऑइल बदलीचा खर्च ह्या मोठ्या मशीनचा फक्त 50 रुपये आहे.
बरं, बरं, बरं.
50 रुपये एवढा खर्च आहे ऑइल बदलीला, जास्त मेंटेनन्स नाही आहे.
जास्त मेंटेनन्स नाही आहे म्हणजे.
छोटे मशीन असले तर त्यापेक्षा कमी लागतो ऑइल.
हं.
म्हणजे हे सगळ्यात शेवटून 2 नंबरचं मशीन आहे, ह्याला 250 मिली एका महिन्याला लागतं ऑइल. छोटे मशीन असतं त्यांना 100 मिलीच ऑइल लागतं.
ठीक आहे. तर एकंदरीत तुम्ही शेवटचा सल्ला काय सांगाल?
चेतन कंपनीचं जे मशीन आहे ते शेतकऱ्याचा कैवारी म्हटलं तर चालेल का?
हं, हं, हं. हो.
आता kolhapur ची एक कंपनी आहे, त्या कंपनीचं मशीन धूळ गाईत पडल्या.
हं, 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 हं,
तिथं डोनेमळा म्हणून आहे, त्यांची 7-8 गोठ आहेत. तर ती परवा येऊन बघून गेली, म्हणजे आमची सगळ्यांची मशीनरी बंद आहे, आम्ही हाताने धारा काढतो, त्या कंपनीचीच मशीन ऑर्डर देऊया.
हं, हं, हं. बरं, बरं. कारण तुमच्या इथं त्यांनी बघितलं.
आणि हा इथं दररोज येतात गोठ्यावर, आणि गोठा आमचा रोडला झाल्या कारणानं ह्या भागातले येणारे शेतकरी सगळेजण येतात.
हं, हं. बरोबर.
मशीन कुठल्या कंपनी आहे त्यांना मी सांगितलं 2019पासून मी मशीन वापरतो आहे, काहीही तक्रार नाही,
ठीक आहे. आता मशीनचं झाला. मेन मुद्दा काय की आपला व्हिडिओ बघून लोकांना वाटतं की व्यवसाय करावं, म्हशी करावं, गाया करावं, इकडे यावं या व्यवसायाकडे. तर खरं परवडत आहे का?
परवडते.
हं,
आज ह्या मारत्या जी वाढती महागाई आहे त्या महागाईला शेतकऱ्यांना टक्कर द्यायची असेल तर स्वतःच्या हिमतीवर द्यायची.
हं, हं. हां. हं.
भैये ठेवून हा धंदा परवडत नाही.
हां.
भैये 2 नंबर करतात, गाईंचं दूध काढत नाही, मस्टार्ड होतो.
बरं, बरं.
स्वतः आपण राबल्यानंतर मी आणि माझी बायको दोघंच आम्ही राबतो आहे, आमची काहीही तक्रार येत नाही.
हं. हां, हां.
कधी तर क्वचित मस्टाईट होतो,
मग आता एकंदरीत हा व्यवसाय तुमचं म्हणणं आहे की स्वतः ह्या ग्राउंड लेव्हलला काम करून इथं स्वतः अब्दून केला तर परवडतो.
परवडतो.
म्हणजे कामगारा जेव्हा परवडत नाही.
नाही नाही,
तर किती इन्कम यातनं भेटतो तुम्हाला मग?
सरासरी माझं बघा महिन्याला मला 60,000 रुपये लागतात, सगळं 60,000 रुपये लागतात.
हं. 60,000 रुपये महिना. खर्च जाऊन.
70 ते 75 हजार रुपयाची लागवड मी करतो एवढे.
मग सगळं खर्च जाऊन 60-70 हजार रुपये.
हो हो,
तुम्हाला दोन किती तास काम असतं इथं?
सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास.
ठीक. तर तुम्ही काय सांगाल शेवटचं, तुम्हाला लोकांना काय सांगाल?
लोकांनी या व्यवसायात पडायचं असेल तर सुरुवातीला सगळी खरेदी न करता हळूहळू टप्प्याटप्प्याने व्यवसाय वाढवावा आणि जसं आर्थिक स्थिती सुधरेल तसे चाप कटर आणि मिल्किंग मशीन आणि वर मग त्याच्या पुढे धुवायच्या वगैरे ह्या सगळ्या अटॅचमेंट वाढवत जाव्यात.
बरं.
एकदम अचानक सुरुवातीला सगळा खर्च करून या व्यवसायात पडू नये, अनुभव घेत जावं.
ओके.
सर्व्हिसला आम्ही आहेच, बाकी.
आणि आमचे जे सबस्क्रायबर आहेत great maharashtra चॅनल बघणारे, त्यांनी जर आमचं नाव सांगितलं, great maharashtra चॅनलला व्हिडिओ बघितला, तर तुम्ही काय डिस्काउंट द्याल का?
100% देऊ.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर मिल्किंग मशीन खरेदी करायची असेल, खरंच चांगली आहे, शेतकऱ्यांनी पण सांगितले, तर तुम्ही नक्कीच त्यांच्याकडे व्हिडिओमध्ये नंबर असेल संपर्क साधा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही कुठल्या भागातून आहात ते एकदा कमेंटमध्ये कळवा आणि तुमच्या किती म्हशी आहेत, किती गाय आहेत हे पण सांगा. तर आपण बघूया की कुणाच्या जास्त म्हशी आहेत आणि कुठल्या भागातून जास्त आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही वेळात वेळ काढून खूप छान मुलाखत दिली, त्याबद्दल तुमचं great maharashtra चॅनलकडून धन्यवाद. Thank you.
Thank you.